आपल्या भारत देशाला लोकशाही प्रधान हा देश म्हटला जातो, परंतु विधानसभा आणि लोकसभाच्या निवडणुकाच्या नंतर ह्या जी आपण म्हणतो की लोकांच्या सेवेकरिता ही भारतामध्ये जी भारतीय निवडणूक अधिकारी आहेत ह्या सरकारी यंत्रणेचा गैरवापर जे सत्ताधारी पक्षांनी कसा केला याचा खुलासा मिळालेला आहे. या संपूर्ण गोष्टीबद्दल संपूर्ण भारतामध्ये काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी आवाज उचलला होता आणि त्याचा कुठेतरी प्रत्यय आज मीरा भाईंदर शहरामध्ये आला. आज काँग्रेस नेते मुझफ्फर हुसेन यांच्या मार्फत एक पत्रकार परिषद घेण्यात आली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये सर्वात महत्त्वाचा विषय होता म्हणजे निवडणूक अधिकाऱ्याच्या भोंगळ कारभार. आणि ह्या भोंगळ कारभारामध्ये दोन गोष्टी फार उघडकीस आलेल्या आहेत. इकडचे जे सत्ताधारी आहेत ह्या सत्ताधाऱ्यांनी बोगस मतदान कसे होतात, या बोगस मतदान म्हणजे एक कार्यकर्ता आहे, तो कार्यकर्ता दुसऱ्या निवडणूक क्षेत्रामध्ये येतो, विधानसभा क्षेत्रामध्ये येतो, पण तो मतदान करतो एक वेगळ्याच विधानसभा क्षेत्रामध्ये. या विधानसभा क्षेत्रामध्ये अजून त्याचे 5-6 ठिकाणी त्याचे वोटिंग कार्ड निघतात. हे कुणामुळे? दुसरी गोष्ट, 10 बाय 10ची रूम असलेल्या एकाच ठिकाणी 25 जण माणसं राहतात आणि 25 जणांचे मतदाराचे ओळख कार्ड हे एका पत्त्यावर येतात. जेव्हा याची सहनिशा काँग्रेसवाले करतात तेव्हा काँग्रेसला नजरेस येते की हा भोंगळ कारभार हा कुठल्या लेवलचा आहे. या संपूर्ण गोष्टीचा खुलासा आपण आज जाणून घेणार आहोत. आज आपल्यासोबत आहेत काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष प्रमोद सामंत. आपण त्यांच्याकडनं पहिली सुरुवात करूया, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ. दादा, काय सांगाल तुम्ही? सर्वात मोठी आज एक मोठी जी राहुल गांधी यांनी सांगितलं होते की मतदान चोरी केली जाते, ह्या वोट चोरीचा फायदा करून, ह्या प्रशासनाचा फायदा घेऊन, ह्या सरकारी यंत्रणाचा फायदा घेऊन हे सत्ताधारी सत्तेत येतात आणि हा माज दाखवला जातो. कुठेतरी ही गोष्टी उघडकीस झाली. तुम्ही एक 10 बाय 10ची खोलीमध्ये 25 जण कसे राहू शकतात आणि एकाच ठिकाणी 25 ओळखपत्र आले तरी कसे, ह्या सर्व गोष्टीला जबाबदार कोण?
नाही, डेफिनेटली आमचे नेते, देशाचे विरोधी पक्ष नेते यांनी मागच्या काही दिवसापासून वोट चोरीबद्दल बोललं गेलंय. त्याप्रमाणे त्यांनी कर्नाटकच्या एका विधानसभेचं उदाहरण सुद्धा दाखवलं. इलेक्शन कमिशनने कधीच त्याबद्दल म्हणजे त्यांच्या प्रश्नांचा कुठे खुलासा केला नाही. उलटे त्यांना हा त्यांच्यावरती त्यांना सांगावं लागलं की एफिडेव्हिट द्यायचं, त्यांनी एफिडेव्हिट देऊन बोलायचं. ॲक्च्युअल राहुल गांधी विरोधी पक्षनेत्यांनी जे आरोप करतात त्यावेळी समोर जी इंडिपेंडंट इन्स्टिट्यूशन आहे त्यांनी त्याचा जबाब दिला पाहिजे, त्यांनी सांगितलं पाहिजे की हे खरं आहे, खोटं आहे, हे नाही आहे किंवा डिनाय केलं पाहिजे. दाखव म्हणजे समोर आलेल्या गोष्टीला कुठेतरी पुरावे देऊन त्यांनी खारिज केलं पाहिजे. पण तसं न करता त्यांनी त्यावरती आत्तापर्यंत कुठलंही भाष्य केलेलं नाहीये. आणि आज मीरा भाईंदरमध्ये तशाच प्रकारचा एक विषय आमच्या समोर आलेला आहे. अजून ही मतदार यादी पब्लिश झालेली नाही. राहुल गांधीजींनी पब्लिश झालेल्या यादीमध्ये दाखवलं. ही पत्र इलेक्शन कमिशनने त्यांच्या घरी पाठवलेली आहेत, त्यांच्या राहत्या ठिकाणी पाठवलेली आहे. राहत्या ठिकाणी ज्यावेळी पोस्टमन आले, त्यांनी विचारणा केली की हे कुठे राहतात, त्यावेळी त्यांना असं दिसून आलं की या ठिकाणी ही एवढी लोक राहतच नाहीत मुळी. इथे एवढी लोक राहत नसताना या एका 10 बाय 10च्या एका दुकानामध्ये 25 नावं कशी याची विचारणा केल्यानंतर असं दिसून आलं तिथे कोणच राहत नाही. एक मेडिकलचं शॉप आहे, किरकोळ विक्रेता आहे तो, आणि एका बिल्डिंगमध्ये अशा प्रकारे 25 आणि 25 पैकी 24 नावांचे आडनाव यादव आहे. म्हणजे हे कोणीतरी जाणून बुजून पर्पजली इलेक्शन कमिशनला हाताला धरून, इलेक्शन कमिशनच्या कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना हाताशी धरून हे सगळं कृत्य केलेलं आहे. आणि अशा प्रकारची शंका आम्हाला कायमच होती, पण आज एकत्र एका ठिकाणी हा विषय आमच्या समोर आला आणि त्याबद्दल आम्ही प्रेस कॉन्फरन्स घेऊन तुमच्या सगळ्यांसमोर सांगितलेलं की ही गोष्ट झालेली आहे. आणि अशा प्रकारचे यापूर्वीच्या यादीतले बरेचसे किस्से यामुळे आमच्या समोर रोज येत आहेत आणि ते काही दिवसात आम्ही सांगू.
नाही, नक्कीच तुम्ही आता जो खुलासा केलेला 10 बाय 10च्या जी काही मेडिकलच्या दुकानामध्ये निवडणूक आयोग असा जर भोंगळ कारभार करत असेल तर ह्या शहरामध्ये असू दे किंवा या राज्यामध्ये असू दे, लोकशाही जिवंत राहणार तरी कशी?
मागच्या दिवसात हा जो प्रकार होतो आहे, इलेक्शन कमिशनला काहीच पडलेले नाहीये. EVM machine आणि इलेक्शन कमिशन, त्याचे कर्मचारी यांना हाताशी धरून हा सगळा प्रकार झालेला आहे आणि याला जबाबदार इलेक्शन कमिशन आहे. आणि आम्ही त्याला वारंवार त्यांना प्रश्न विचारतोय की हा याला सगळे तुम्ही जबाबदार आहे, तर तुमचं काय म्हणणं आहे? तर आम्हाला काही अशी उत्तरं देऊन की आम्ही तुम्हाला कळवलेलं आहे आणि हे केलं आहे, यापूर्वी आपलं बोलणं झालेलं आहे, आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे, तर तसं काही नाहीये. एक पत्र आम्ही इलेक्शनच्या पूर्वी दिलेलं त्यांना, ऑगस्ट 2024 ला दिलेलं, त्याचं उत्तर द्यायला त्यांना सप्टेंबर 2025 उजाडलेलं आहे. म्हणजे इलेक्शन कमिशन कशा प्रकारे काम करते ते बघा. त्या पत्रात सुद्धा त्यांनी एवढंच सांगितलं आहे की तुमची तक्रार आम्ही तहसीलदार कार्यालयाला पाठवली आहे. तहसीलदार काय म्हणतात की आम्ही यापूर्वी तुम्हाला डिलीट केलेल्या नावांबाबत या या दिवशी कळवण्यात आलेलं आहे, पण चुकीची ऍड केली नावं, चुकीच्या ठिकाणी ऍड केली नावं, त्याबद्दल इलेक्शन कमिशनने आतापर्यंत आम्हाला कुठलाच खुलासा केलेला नाहीये. या सर्वाला इलेक्शन कमिशन जबाबदार आहे आणि आम्ही पुढे जाऊन जी नावं तुम्हाला सांगू किंवा दाखवू त्यांच्या चुका, त्यानंतर हे एक आंदोलन मीरा भाईंदरमध्ये पण तयार होईल.
नाही, नक्कीच मला एका गोष्टीचा खुलासा तुमच्याकडनं जाणून घ्यायचा आहे. ही जी तुम्ही आता नावं सापडलेली, ही पुरवणीमध्ये सापडली की जुन्या यादीमध्ये सापडली?
या पुरवणीनंतरचं म्हणजे विधानसभेची यादी प्रकाशित झाल्यानंतर ही नावं जी यादीमध्ये आलेली आहेत त्यांची वोटर कार्ड्स बनवून इलेक्शन कमिशनने ती ज्यावेळी लोकांपर्यंत पोचवायला तिथे आले त्यावेळी हे आमच्या समोर आलेलं प्रकरण आहे. म्हणजे ही नव्याने आलेली बोगस नावं आहेत, जुनी वेगळी नावं आहेत. त्याबद्दल
तर तुम्हाला कुठेतरी असं वाटतं हाही जर येत्या निवडणुका महानगरपालिकेच्या आहेत, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, या निवडणुकाला बघता जर एवढा मोठा गोड बंगाळ होऊ शकतो तर लोकसभा विधानसभाच्या निवडणुकीत पण झाला असेल?
हा एका कॉन्स्टिट्यूशन मधला प्रकार आहे, 145 मधला एक छोटासा प्रकार आहे. असा एक भयंकर खुलासा येत्या दिवसात आम्ही तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे जो व्यक्ती या कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये राहतच नाही त्याची नावं या कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये टाकली गेलेली आहेत. अशा अनेक लोकांची नावं टाकली गेलेली आहेत आणि त्या लोकांनी या ठिकाणी मतदान केलेलं आहे. हे तुम्हाला येत्या दिवसात आम्ही तुमच्या समोर आणू.
नक्कीच हे होते आपल्याबरोबर काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष. यांनी हा एक मोठा गोड बंगाल आणि इलेक्शन जे निवडणूक अधिकारी आहेत यांच्या एका चुकीमुळे किती मोठा परिणाम होऊ शकतो. आपल्यासोबत काँग्रेसचे प्रवक्ते आहेत, आपण त्यांच्याकडनं हे जाणून घेणार आहोत की नेमकं ते काय खुलासा करणार आहेत. आपल्यासोबत काँग्रेस प्रवक्ता दीपक जी आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ. त्यांनी एक फार मोठा खुलासा केलेला आहे. जे सत्ताधारी भाजप आता जिथे 145 विधानसभा क्षेत्राचे जे आमदार आहेत, आमदारांचा एका निकटवर्तीयांच्या बाबत त्यांनी जो इलेक्शन कार्डवरती किंवा ह्या निवडणुकामध्ये कसा गोळ बंगाळ केलेला आहे हा संपूर्ण खुलासा आपण त्यांच्याकडनं जाणून. दीपकजी, काय सांगाल आणि तुमच्याकडे काय पुरावा नेमका?
सर्वात पहिल्या सर्वांना मी एक फोटो दाखवेल कॅमेरा. हे आहे आमचे आमदार नरेंद्र मेहता साहेब आणि हे त्यांचे जवळचे सहकारी रविकांत रामप्रकाश उपाध्याय. हे रविकांत रामप्रकाश उपाध्याय फक्त त्यांचे सहकारी नाहीत, त्यांचे कंपनीतले एक एम्प्लॉई सुद्धा आहे. या फोटो तुम्ही बघणार हॅपी बर्थडे बॉस. बॉसच्या वरती आहे 7-Eleven group of हॉटेल्सचा लोगो, त्याच्या खाली आहे त्यांचे 3 डिरेक्टर्स किंवा एम्प्लॉईजचा फोटो. त्याच्यात आहे पहिला संजय सुर्वे, त्यानंतर आहे प्रशांत केळुसकर आणि थर्ड मध्ये आहे आपले रविकांत उपाध्याय. म्हणजे 7-Eleven group of company जे नरेंद्र मेहताच्या जवळची आहे त्यांच्यामध्ये सम्मिलित एक व्यक्ती आहे. यांचं नाव सर्वात पहिला हे 2017 पर्यंत काँग्रेसचे पदाधिकारी होते, काँग्रेसमध्ये होते. 2017 मध्ये किंवा 2022च्या इलेक्शन पर्यंत, 2024च्या इलेक्शन पर्यंत यांचा स्थानिक परमनंट ऍड्रेस हा आहे 146 विधानसभाचा, म्हणजे ओवला माजीवाडा विधानसभा क्षेत्राचा. यांचा ऍड्रेस होता Sonam Samruddhi cooperative housing society, golden nest phase 1. म्हणजे हा आहे आमच्या इकडचे डेप्युटी महापौर हसमुख गेहलोत साहेबांचा नगरसेवकीचा वॉर्ड, त्या प्रभागात राहणारे व्यक्ती आहे रविकांत उपाध्याय. यांचे अजून 2 ठिकाणी नाव आम्हाला सापडले. पहिला तुम्हाला नाव दाखवतो यांचा, रविकांत उपाध्याय साहेबांचा. हा आहे आपला 145 विधानसभा क्षेत्रातील भाईंदर वेस्टचा परिसर. भाईंदर वेस्टच्या परिसरमध्ये तुम्ही बघाल तर त्यांचा ऍड्रेस मेन्शन आहे. ऍड्रेस आहे रविकांत उपाध्याय साहेबांचा बिल्डिंगचं नाव आहे Bhimnath cooperative housing society limited. Bhimnath cooperative housing society लिमिटेडमध्ये त्यांचा ॲड्रेस आहे सी विंग 303. आम्ही जेव्हा या बिल्डिंगमध्ये गेलो व्हिजिट करायला, इन्व्हेस्टिगेट करायला की रविकांत उपाध्याय नावाचा कोण माणूस आहे की नाही, तेव्हा आम्हाला तिकडे एक पॅटर्न समजला. त्या फ्लॅटमध्ये उपाध्याय नावाची फॅमिली राहते, सरनेम उपाध्यायच आहे, पण तिकडे त्यांचा रविकांत उपाध्याय किंवा रविकांत उपाध्यायचे वडील रामप्रकाश उपाध्याय यांच्याशी काही देणं घेणं काही संबंध नाही. म्हणजे जसं तुम्ही आमच्या जिल्हाध्यक्ष साहेबांचं ऐकलं की एकाच ठिकाणीवरती यादव फॅमिलीचे 23 ते 25 नाव तुम्हाला भेटले, तसंच प्रकार या ठिकाणी आम्हाला सापडलं की उपाध्याय फॅमिलीच्या नावावरती रजिस्टर्ड असलेली प्रॉपर्टी तिकडे रविकांत उपाध्याय नावाने स्वतःचा बोगस ॲड्रेस टाकून स्वतःचे नाव तिकडे नोंदवून घेतले आणि फक्त त्यांनी नाही, त्यांची मिसेसचं नाव सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी ऍड केलंय. हा झाला एक उदाहरण. हा महाशयचा आता अजून एक ॲड्रेस तुम्हाला दाखवतो. हा आहे आपला L1901 cluster 4 Mhade building आहे आपले पूनम क्लस्टर एरियाची, तिकडे पण त्यांचं नाव ऍडेड आहे. आम्ही जेव्हा या ॲड्रेसवरती गेलो व्हिजिट करायला तेव्हा तुम्हाला मी त्यांचा बिल्डिंगचा नेम प्लेट दाखवतो. हा आहे त्यांच्या बिल्डिंगचा name plate, Mira road Samruddhi Poonam cluster L901. जेव्हा तुम्ही 901 फ्लॅटवरच्या नावाखाली बघणार तर तिकडे आहे उमाशंकर त्रिपाठी. उमाशंकर त्रिपाठींनी 1.5 वर्षापूर्वी हा फ्लॅट घेतला होता. त्यांच्या आधी तिकडे कोण कर्माकर फॅमिली राहायची, ते 15 वर्ष तिकडे राहिले. म्हणजे 15 वर्ष, 1.5 वर्ष, 17 वर्षापासून तिकडे उपाध्याय परिवाराचा काही देणं घेणं नाही. याच पत्त्यावरती यांचा रविकांत उपाध्यायचा आणि त्यांच्या मिसेसचा दोघांचं नाव परत रजिस्टर्ड आहे. म्हणजे एकाच माणसाचा जो हसमुख गेहलोत 12 नंबर प्रभागामध्ये राहायचा त्याचंच नाव 146 विधानसभाच्या मध्ये आहे, तसंही त्यांचं नाव 145 मध्ये दोन दोन ठिकाणी ऍड केलं गेलं आहे. याच प्रकारे भाजपच्या अनेक पदाधिकाऱ्यांची नावं आम्हाला सापडली की ज्यांचं एका ठिकाणी नाव आणि ऍड्रेस असून सुद्धा दुसऱ्या ठिकाणी त्यांचे नाव रजिस्टर करण्यात आले. आणि ओवला माजीवाडा विधानसभा क्षेत्रातील भरपूर नावं अशाच प्रकारे 145 मीरा भाईंदर विधानसभामध्ये टाकले गेले आहेत.
नाही, नक्कीच मी आपल्या प्रेक्षकांना सांगू शकतो की मीरा भाईंदर शहर हे दोन विधानसभा क्षेत्रामध्ये आहे. एक म्हणजे आहे 145 विधानसभा, एक दुसरा आहे 146 विधानसभा क्षेत्र. 146 विधानसभा क्षेत्राचे आमदार सध्या महाराष्ट्राचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक आहेत आणि 145 विधानसभा क्षेत्राचे आमदार आहेत भाजपाचे नरेंद्र मेहता. आता 146 आणि इकडे 145 हे भाजप आणि शिवसेना युतीमध्ये लढताना हे आमदार एकत्रितपणे निवडून आलेले आहेत. पण आता दीपकजींनी जो आरोप केलेला आहे ह्या गोष्टीमुळे कुठेतरी असं वाटतंय की मित्रपक्षाला पण एक धक्का लागू शकतो, कारण त्यांचे वोटिंग 146 विधानसभामधले 145 मध्ये फिरवले जातात. याबद्दल आपण काय सांगाल?
अच्छा, हिंदीमध्ये एक म्हण आहे, ऐसा कोई सगा नहीं जिसको भाजपा ने ठगा नहीं.
शिवसेना जी ओरिजिनल पक्ष होती त्यांना दोन फाड करून या लोकांनी दोन गटांमध्ये वाटून टाकलं, त्यांच्यासोबत युती केली, त्यांच्यासोबत सीट वितरण केलं. सीट वितरण करताना त्यांनी सांगितलं की आम्ही शिंदे साहेबांच्या जी सेना आहे त्यांना आपण मदत करू. आणि इथे काय घडलं, मीरा भाईंदरचा एक ज्वलंत उदाहरण आपल्या समोर आहे की जे लोकांची नावं 146 मध्ये होती, ज्यांचा मतदान सरनाईक साहेबांना जायचा होता, त्या लोकांनी त्यांचे नाव सरनाईक साहेबांच्या यादीतून काढून दुसऱ्या विधानसभा क्षेत्रात जेव्हा जिथे त्यांचे आमदार होते नरेंद्र मेहता साहेब तिथे टाकले. म्हणजे भाजपने गद्दारी केली, पहिले देशांबरोबर केली होती, आता त्यांनी त्यांच्या मित्रपक्षांबरोबर केली आहे. भाजप असाच पक्ष आहे, तर कोणाचा सगळा नाही, त्यांच्या फायद्यासाठी सत्तामध्ये राहण्यासाठी ते कोणाशी पण गद्दारी करू शकतात, स्वतःचे वडिलांपर्यंत पण ते जाऊ शकतात आणि त्यांच्याशी पण ते गद्दारी करू शकतात.
पण नक्कीच दीपकजी, मला एक गोष्ट सांगायची, टाळी एका हाताने तर वाजत नाही. सत्ताधाऱ्यांनी जर हा गोष्ट केल्या तर ह्याला निवडणूक अधिकारी पण तेवढेच जबाबदार आहे, त्याबद्दल आपण काय बोला?
आमचा प्रश्न निवडणूक अधिकारी किंवा निवडणूक आयोगाकडेच होता. ह्या इकडचे आमदार आहेत, भाजपचे जे आमदार आहेत नरेंद्र मेहता साहेबांनी, त्यांनी स्वतःहून ते प्रश्न स्वतःवरती घेतलं आणि ते स्वतः आले मीडियावरती बाईट द्यायला. आणि ते मला ते समजलंच नाही की इलेक्शन कमिशनचे प्रवक्ता कधी अपॉइंट झाले. आणि जर ते इलेक्शन कमिशनचे प्रवक्ता अपॉइंट झाले असतील तर त्यांचा माझं एकच म्हणणं आहे स्पष्ट, आमदारकीचं पद सोडा, तुम्ही इलेक्शन कमिशनचे प्रवक्ता बनून आमच्या इथे असे बरेच मुद्दे आहे, आमच्याकडे भरपूर असे ऑप्शन्स आहेत की जिथे आम्ही तुम्हाला सांगू शकतो, तुम्हाला प्रश्न, आम्ही स्वतः त्यांच्यासोबत बसू आणि त्यांच्याशी विचारू की तुमचे एवढे पदाधिकारी आहेत ते 146 मध्ये राहतात, कुठून गेले ते 145 मध्ये, हे तुम्ही लोकांनी जाणून बुजून केलं, हे तुम्हाला लोकांनी कशासाठी केलं? हेच आमचे नेते राहुल गांधी साहेब बोलतायत ना की तुम्ही लोकांनी जे सरकारी संस्था आहे, जे गव्हर्नमेंट ऑर्गनायझेशन रिस्पॉन्सिबल असतात, ज्यांची अकाउंटेबिलिटी असते, त्यांच्यावरती दबाव टाकून, त्यांच्या अधिकाऱ्यांना भीती दाखवून तुम्ही त्या लोकांनी घाबरून हे सर्व प्रकरण केलं फक्त सत्तामध्ये राहण्यासाठी.
नक्कीच हा काँग्रेसने फार मोठा आरोप केलेला आहे. सत्ताधारी आतापर्यंत लोक सांगत होते की सरकारी यंत्रणेचा वापर करून सत्तेत येण्यासाठी फक्त भाजप पक्ष हा आघाडीवरती होता, पण त्याचा प्रत्यय आता मीरा भाईंदर शहराला सुद्धा आलाय आणि हा संपूर्ण ह्याच्यामध्ये निवडणूक अधिकारी ही तेवढेच जबाबदार आहे. निवडणूक अधिकारी भाजप पक्ष यांनी जो घोड बंगाल केला ह्याची उघड पावती आज काँग्रेस पक्षाने दाखवलेली आहे. नक्की भविष्यामध्ये हा जो आरोप केलेला आहे हा किती सत्यामध्ये बदलणार आहे आणि ह्याच्या पुढेही निवडणूक अधिकारीचा वापर करून अजून किती फेक असे फेक वोटिंग कार्ड आपल्याला समोर येतील. नक्की हा जो काँग्रेसने आरोप केलेला आहे हे कुठेतरी लोकशाहीला धक्कादायक असणारी ही गोष्ट आहे. आतापर्यंत भारत सरकारमध्ये सांगण्यात आलं होतं की मोठे वोट चोरी केली जाते, पण याचा प्रत्यय हा मीरा भाईंदर शहराला आता आलेला आहे. इकडचे भाजप नेते तेवढे जबाबदार आहेत, तेवढे निवडणूक अधिकारीही तेवढ्याच ह्याला जबाबदार आहेत. नक्की आता भविष्यामध्ये अजून किती पानं उघडली जाणार आणि काँग्रेसने जे एवढे आरोप केलेत हे जर सत्यामध्ये उघडलं तर हे मीरा भाईंदरकरांसाठी आणि विशेषतः जे मीरा भाईंदर शहरामध्ये सत्ताधारीमध्ये मित्रपक्ष बसले यांच्यासाठी ही धोक्याची घंटा आहे. अधिक बातमीसाठी आपण पाहत राहा NavaRashtra डिजिटल.